गणपती बाप्पा, तुला आज विचारावंसं वाटलं. अरे, तुझी विघ्नहर्ता म्हणून आम्ही प्रत्येक कार्यात पहिल्यांदा तुझी पूजा करतोय रे. तू संकट दूर करणारा मानतोय. मग एक ताई तुझ्या मंदिरात तुझ्या आश्रयाला आलती रे. संसाराला, नवऱ्याला, सगळ्याच्या भांडणाला वैतागलेली होती. तुझ्या पायावर डोकं ठेवून ती तुझ्यापाशी आश्रय मागत होती. का तर तिला विश्वास होता की मी बाकी ठिकाणी कुठं जरी गेले तरी माझं संरक्षण करणार नाही, पण मी आज गणपती बाप्पाच्या मंदिरात गेले तर गणपती बाप्पा माझ्यावर कुठलं विघ्न येऊ देणार नाही. मग का डोळे झाकून बसला होतास रे बाबा? आम्ही तुला आई बाप मानतोय आणि तू आई बाप म्हणून तुझ्या आश्रयाला आलेल्या एका ताईवर तुझ्या डोळ्यासमोर एवढा बलात्कार होतो, तिच्यावर जीव घेणा हल्ला होऊन तिला दरीतून खाली टाकलं जातं, तरी हे सगळं तू उघड्या डोळ्याने बघत बसलास. अरे, आपल्या मुलावर होणारे अत्याचार आई बाप कधीच बघत नाहीत रे. आणि यामुळंच तुझ्यावर आज बोट उचलले जाते की देव आहे का? आणि देव आहे तर मग त्या ताईला का नाही सोडवलं? अरे, शंका घ्यायला लागलेत लोक. किती दिवस असे डोळे बंद करून तू अत्याचार बघत बसणार आहेस? आत्ता तरी डोळे उघड आणि असं वागणाऱ्या लोकांना ना शिक्षा दे. दाखव एकदा तुझा चमत्कार आणि सगळ्याला होऊ दे विश्वास की खरंच आहे देव.